नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महापालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक सतरामधून सौ गीता तुषार नवले या सर्वसाधारण महिला क व धीरज जवाहरलाल कलंत्री हे सर्वसाधारण पुरुष ड हे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने उभे असून आज या दोन्ही उमेदवारांनी आपली प्रचार रॅली काढली. या रॅलीचे मतदारांनी उत्साहात स्वागत केले. मतदारांचा पाठिंबा पाहून उमेदवार गीता तुषार नवले या भावूक झाल्या. मतदारांचा असाच वाढता पाठिंबा मिळाल्यास आमचा विजय कोणीही रोखू शकत नाही, असे उमेदवारांनी सांगितले.
व माझ्यासोबत गीता तुषार नवले, रावण भाऊ नवले यांच्या सून, आम्ही दोघंजण शिवसेनेकडनं उमेदवारी करत आहोत प्रभाग क्रमांक सतरामध्ये, सतरा ड आणि सतरा क. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या प्रभागात विकास याप्रमाणे करू की खानदेशच नव्हे, धुळे नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श प्रभाग म्हणून आपला प्रभाग ओळखला जाईल. त्यानंतर येथे जे अमरधामची जी व्यवस्था आहे ती तुम्ही बघताय, ती काही व्यवस्थित आहे नाही. इतक्या वर्षापासून चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्षाच्या राजकारणात अजूनपर्यंत साधं अमरधामसुद्धा व्यवस्थित बनलेलं नाही आहे. तेही आम्ही व्यवस्थित बनवू. जे लोकांना पालिकाचा जो टॅक्स येतो, कोणाला काही वाढवून येतो, काही होतो, तो टॅक्स कमी करून देण्याचं काही असलं त्या त्यावर आमचं भर राहील. त्यानंतर प्रधानमंत्री शौचालय योजना जी आहे त्या अंतर्गत जे जे लोकं आहेत त्यांच्या ज्यांच्या इथं शौचालय नाही त्यांच्या इथं शौचालय करून देण्याचं काम आम्ही करू. जे पाण्याचा प्रश्न आहे, गटारी आहे, ज्या खुल्या गटारी आहेत त्या खुल्या गटारी व्यव त्यांच्या व्यवस्था व्यवस्थित करण्याचा आम्ही प्रयत्न करू पूर्ण. हे सगळे मुद्दे आहेत. या व्यतिरिक्त काही मुद्दे अजून जे जनता सांगेल आम्हाला त्या हिशोबाने आम्ही सगळं करणार आहे. आम्ही जनताचे सेवक म्हणून सगळं काम करणार आहे. पुढील पाच वर्षात तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसेलच.
रावणभाऊ नवलेंची सून सौ गीता तुषार नवले. मी प्रभाग क्रमांक क मधून उमेदवारी करते आणि माझ्यासोबत धीरज भाऊ कलंत्री हे प्रभाग क्रमांक सतरामध्ये ड या ह्याच्यातून उमेदवारी करतायत. तर मी इतकंच सांगू इच्छिते की आपल्या प्रभागात ज्या महिलांच्या समस्या आहेत, मी एक महिला म्हणून सर्वांच्या समस्या समजू शकते. एक महिला सक्षमीकरण म्हटलं तर तो एक मुद्दा आणि एक महिलांची सुरक्षितता तो एक मुद्दा हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. स्वच्छता, पाणी, रस्ते हे सर्व मुद्दे तर आहेच, परंतु एक महिला म्हणून ज्या महिलांना समस्या येतात त्या मी चांगल्या प्रकारे समजू शकते आणि प्रभागातल्या या सगळ्या समस्या आणि दूर करण्याचा मी प्रयत्न करेल आणि प्रत्येक घराघरात महिलांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेल. आणि ज्याही समस्या आहेत त्या आम्ही दोघं जण मिळून पुढील येत्या पंचवार्षिकमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
दोघंच जणांनी तर.
तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की यंदा आम्हाला युवा नेत्यांना संधी देण्यात यावी, जेणेकरून प्रभागाचा विकास होईल. इतकंच सांगू इच्छिते. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.